निवासी पंचकर्म उपचार शिबिर, सर्व आयुर्वेदिक उपचार एकाच ठिकाणी.
पंचकर्म उपचारांचे संपूर्ण पॅकेज, शरीर शुद्धी,
मानसिक शांतता,
ऊर्जा पुनर्निर्माण,
आयुर्वेदात आरोग्य संपन्न जीवनाची दिशा.
सर्वसामान्य किंमत साठ हजार रुपये, आता खास सवलतीत मिळणार फक्त पंचेचाळीस हजार रुपयात, म्हणजेच चक्क पंचवीस टक्क्यापर्यंत सूट.
ही ऑफर मर्यादित काळासाठी आहे.
सोबतच आकर्षक भेटवस्तू सुद्धा.
पंचकर्माचे फायदे: शरीर डिटॉक्सिफिकेशन, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, वजन कमी करण्यास मदत करते,
तणाव कमी करते, शरीर आणि मन शांत करते,
वात, पित्त आणि कफ दोष संतुलित करते.
संधिवात, मूळव्याध आणि बद्धकोष्ठता यांसारख्या आजारांवर उपचार.
पंचकर्मातील पाच मुख्य प्रक्रिया: वमन म्हणजेच उलटीद्वारे विषारी द्रव्य बाहेर काढणे,
विरेचन म्हणजेच जुलाबाद्वारे विषारी द्रव्य बाहेर काढणे,
बस्ती म्हणजेच ॲनिमाद्वारे औषधी द्रव्ये आत घेणे,
नस्य म्हणजेच नाकात औषधी तेल किंवा द्रव्य टाकणे.
रक्तमोक्षण म्हणजेच शरीरातील अशुद्ध रक्त काढून टाकणे.
आमच्या शिबिरामध्ये आम्ही सत्तर ते ऐंशी टक्के आयुर्वेदिक औषधी वनस्पतींची माहिती देणार.
आमच्या शिबिरात आम्ही शंभर टक्के सेंद्रिय भाज्यांचा वापर करणार.
ठिकाण पवार ॲग्रो रिसॉर्ट, नांदूर, तालुका दौंड.
संपर्क ब्याण्णव सव्वीस त्रेचाळीस अठरा शून्य नऊ.